इराण पाकिस्तान युद्ध. आता या युद्धाची सुरुवात फार आधीपासूनच झाली, जेव्हा इराणने पाकिस्तानवर हल्ला करण्याच्या एक दिवस आधीच इराक आणि सिरियावर हल्ला केला. आणि जर हे पाकिस्तान आणि इराण युद्ध जर फार काळ टिकलं तर याचा भारतावर फार मोठा इम्पॅक्ट होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर ते सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा, कारण हे तुमच्यासाठी छोटीशी गोष्ट आहे, पण मला असेच व्हिडिओ तयार करण्यासाठी ते मोटिवेशन देत असतं. आणि आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे इराण आणि पाकिस्तान युद्ध, इराणने इराक आणि सिरियावर हल्ला का केला आणि जर हे इराण आणि पाकिस्तान युद्ध फार काळ टिकलं तर याचा भारतावर काय परिणाम होणार आहे, हे सगळं काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
Meantime, Iran launches another round of strikes, this time targeting Pakistan.
Targeting militants of Pakistani origin.
Pakistan blaming Iran for a, quote, unprovoked attack on its territory.
Pakistan launching airstrikes just over its border into Iran in an
How concerned do we need to be about two countries that don't usually engage in strikes like this?
व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी आपण कोणाचं लोकेशन कुठं आहे हे बघूयात, कारण आपल्याला व्हिडिओमध्ये सगळं काही समजायला थोडंसं सोपं जाईल. मग तुम्ही जे आता स्क्रीनवर बघत आहात त्यातील हे आपलं भारत आहे, त्याच्या बाजूला पाकिस्तान, त्याच्या बाजूला इराण, त्याच्या बाजूलाच इराक आणि त्याच्या बाजूला सिरिया. तीन जानेवारी दोन हजार चोवीसला इराणमध्ये बॉम्ब धमाका झाला, ज्यामध्ये शंभर लोक मारले गेले. त्या दिवशी इराणचे रिव्हॉल्युशनरी गार्ड कासिम सुलेमानी यांची चौथी डेथ अॅनिव्हर्सरी होती आणि त्याच्यासाठी लोक त्यांच्या कबरपाशी जमा झाले. त्याच दरम्यान काही लोक तिथे आले आणि त्यांनी तिथे आत्मघाती हमला केला. आत्मघाती हल्ला ही एक अशी पद्धत आहे ज्यामध्ये हल्लेखोराला माहीत असते की या हल्ल्यामध्ये आपला सुद्धा मृत्यू आहे, तरी देखील तो या हल्ल्याला अंजाम देतो. आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार सहा पर्यंत जगभरात बाराशे आत्मघाती हल्ले झाले आहेत. आणि जेव्हा हा हमला इराणमध्ये झाला तेव्हा शंभर लोक मारले गेले आणि दोनशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले. आणि इराणमध्ये आता शोध चालू होता की हा हल्ला कोणी केलता, तर थोड्या दिवसांनी आय एसनेच सांगितलं की हा हल्ला आम्ही केलता. आता I S म्हणजे इस्लामिक स्टेट, आणि जे इस्लामिक स्टेट आहे त्याची मुळं फार ठिकाणी पाकिस्तानमध्ये पण आहे, अफगाणिस्तानमध्ये पण. इथं गोष्ट होती इराक आणि सिरियाची. इराणने जराही वेळ न घालवता पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला इराक आणि सिरियावर हल्ला केला. आता तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात तर या ठिकाणी हा हल्ला करण्यात आला आहे. आणि इराणने इराक आणि सिरियावर हल्ला केल्याच्या एक दिवसाच्या नंतरच इराणने पाकिस्तानवर हल्ला केला. सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला इराणने पाकिस्तानवर हल्ला केला, ज्यामध्ये दोन लहान मुलं आणि तीन महिला जखमी झाल्या. आणि यावर इराणचे परराष्ट्र मंत्री यांनी असं सांगितलं की इराणने पाकिस्तानवर हल्ला केला याचं कारण म्हणजे जैश अल अदल, जे की बलोचिस्तानमध्ये स्थित आहे. आता जे तुम्ही स्क्रीनवर बघत आहात तर हे पाकिस्तानचा मॅप आहे, इकडे इंडिया आहे, तिकडे इराण आहे आणि बलोचिस्तान या ठिकाणी स्थित आहे, जो की पाकिस्तानचा भाग आहे. पण बलोचिस्तान एवढंच नाही आहे, तर इराणच्या बाउंड्रीमध्ये पण एक बलोचिस्तान आहे, त्याला म्हणतात सिस्तान बलोचिस्तान, जे की तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात. आणि हे जैश अल अदल पाकिस्तानच्या बलोचिस्तानमध्ये स्थित आहे आणि याच संघटनेमुळे इराणने पाकिस्तानवर हल्ला केला. मग हे जैश अल अदल आहे काय?
जैश अल अदलचा अर्थ आहे आर्मी ऑफ जस्टिस, जे की दोन हजार बारामध्ये स्थापित झाले आणि हे पाकिस्तानमध्ये राहून इराणचं जे सिस्तान बलुचिस्तान आहे त्याच्या स्वातंत्र्यासाठी लढत असतं. म्हणजे हे इराणमध्ये वाढतात, तिथे जन्म घेतात आणि नुकसान इराणला करतात. हे तसंच काम करतं जसं जैश ए मोहम्मद काम करतं, जे की आपल्या काश्मीरला नुकसान करत आहे. तर हे जैश ए मोहम्मद काय आहे? तर हे जैश ए मोहम्मद ही एक दहशतवादी संघटना आहे आणि याचा हेतू काय आहे की काश्मीरला भारतापासून वेगळं करून पाकिस्तानमध्ये विलीन करायचं आहे. तसंच जैश अल अदल काम करतं आणि याचा हेतू आहे की इराणपासनं सिस्तान बलुचिस्तान वेगळं करायचं. आणि हे त्यांचं चालूच असतं की सिस्तान बलुचिस्तानमध्ये बॉम्ब टाकणं, तिथं हल्ले करणं, तिथल्या लोकांना त्रास देणं, हे त्यांचं चालूच असतं. पण लिमिट क्रॉस तेव्हा होते जेव्हा पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसला ही जैश अल अदल ही संघटना सिस्तान बलुचिस्तानातल्या एका पोलीस स्टेशनवर हल्ला करते, ज्यामध्ये अकरा पोलीस अधिकारी ठार होतात. आणि याचाच बदला घेण्यासाठी इराणने जैश अल अदलचे जे मुख्य कार्यालय आहे, जे की पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये स्थित आहे, तेथे हल्ला केला. आता हे अचानक युद्धामुळे pakistan गोंधळून गेलं, कारण त्यांना एक्सपेक्ट नव्हतं की इराण आपल्यावर हल्ला करेल. मग हल्ला केल्याच्या नंतर सगळे मंत्री, पी एम ते सगळे जमा झालं, विचार करायला लागले की आता काय करायचं, युद्ध करायचं का कसं करायचं. कारण पाकिस्तानची अशी आर्थिक स्थिती नाही की ते युद्धाला अंजाम देऊ शकतात. आधीच तिथं ते इलेक्शन येणार आहे, आधीच टेम्पररी पी एम तिथं बसवलेलं आहे, लोकांचे खायचे वांदे झालेले आहेत, कर्जात बुडवले, तिथं अशी परिस्थितीच नाही की ते युद्ध करतील. मग जर हे युद्ध फार काळ चाललं तर पाकिस्तानची ती परिस्थितीच नाही की या युद्धाला ते अंजाम देतील. पण पाकिस्तानला हे युद्ध करायचंच होतं. याचं कारण म्हणजे की पाकिस्तानला जिओपॉलिटिकली आणि बाहेरच्या देशांना पण तोंड दाखवायचं होतं. कारण जर पाकिस्तानने रिटॅलिएट नाही केलं तर बाहेरचे देश पाकिस्तानबद्दल हा विचार करतील की यांच्यावर अटॅक केलं तर हे शांत बसतात, काहीच नाही करत आणि सगळेजण त्यांची मारून जातील. आधीच भारत पाकिस्तानची मारतच आहे, इकडे चायना तर घरातच येऊन बसलाय, वरचं जे अफगाणिस्तान तालिबान आहे ते तर तिथं बसूनच पाकिस्तानला धमकी देत आहे आणि इराणने आता हल्ला केला आणि जर रिटॅलिएट नाही केलं तर बाहेरचे देश पाकिस्तानबद्दल काय विचार करतील. आणि पाकिस्तानला इराणवर हल्ला करण्याचं दुसरं कारण म्हणजे टॉप टेन मोस्ट पॉवरफुल मिलिटरीजमध्ये pakistan नाईन्थ पोझिशनला आहे. यात युनायटेड स्टेट पहिल्या नंबरला आहे, दुसऱ्याला रशिया, तिसऱ्या नंबरला चायना आणि आपलं भारत हे चार नंबरला आहे आणि नवव्या नंबरला pakistan आहे. मग विसाव्या नंबरचा इराण हा टॉप टेनमध्ये असलेल्या नवव्या नंबरच्या पाकिस्तानला मारून जाते आणि pakistan काहीच करत नाही. हे त्यांच्यासाठी एक बाहेर काय सांगायचं आणि लोकांना काय सांगणार ते पाकिस्तानमधले. मग पाकिस्तानने ठरवलं की आता आपल्याला इराणवर हल्ला करायचाच आहे, काय पण करून. इराणने आपली माणसं मारली तर आता आपल्याला त्यांची माणसं मारायचीच आहेत. अठरा जानेवारी दोन हजार चोवीसला पाकिस्तानने इराणवर हल्ला केला, ज्यामध्ये दोन पुरुष, तीन महिला आणि चार लहान मुले असे एकूण नऊ जणांचा मृत्यू झाला. आणि जेव्हा इराणने इन्व्हेस्टिगेशन केलं, की बघितलं की हे कुठले लोक आहेत, कोण आहेत, तर तेव्हा त्यांना कळाले की ही इराणची माणसं नाहीच आहेत, जे नऊ जण मेले ते इराणचे नाहीत. आणि जेव्हा त्यांना विचारलं की हे कुठले आहेत, कुठून आले, तेव्हा इराणने सांगितलं की हे पाकिस्तानमधूनच पळून आले आहेत, जे की बलुचिस्तानमध्ये राहत होते आणि हे मांग करत होते की पाकिस्तानपासून बलुचिस्तान वेगळं करायचं. इराण आणि पाकिस्तान हे युद्ध जर फार काळ टिकलं तर याचा भारतावर काय इम्पॅक्ट होणार आहे? या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितलं की ट्रेड कसं होत असतं, काय होत असतं, काय असतं, कुठून होत असतं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. थोडक्यात सांगतो की जर एखाद्या देशाला कुठल्या गोष्टीची किंवा कुठल्या एनर्जीची म्हणजे गॅस, लिक्विड, तेल कुठल्या गोष्टीची गरज असेल तर ते बाहेरून घेत असतं. तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात हे आहे पर्शियन गल्फ. असं मानलं जातं की जगातलं पन्नास टक्के तेल येथे प्रोड्यूस होतं आणि जवळपास पस्तीस टक्के गॅस हे इथून उत्पन्न होतं. मग जर इराण आणि पाकिस्तानचं युद्ध जर फार काळ टिकलं तर जे आपण पर्शियन गल्फ पासून जे तेल घेतो ना त्या रूट्सला हे हानी करू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात ते आहे इराणचं चाबार पोर्ट, जे की आपण ओन करतो. आप म्हणजे त्यांनी आपल्याला दिले की तिथे डेव्हलपमेंट करून वरी आपल्याला रेल्वेचे रूट्स काढायचे, जे की आपण पाकिस्तानला क्रॉस न करता आपण या साईडनी वरी ट्रेड करू शकतो. यासाठी ते चाबार पोर्ट इराणने आपल्याला दिले आणि आपण तिथे डेव्हलपमेंट करतो. आणि जर तुम्ही मॅपवर बघितलं तर हे सिस्तान बलुचिस्तानमध्ये स्थित आहे खालच्या साईडला आणि इकडं बलुचिस्तान, आणि युद्ध सिस्तान आणि बलुचिस्तानमध्ये जास्त होत आहे. मग जर इथं युद्ध जास्त काळ टिकलं तर हे आपल्या चाबार पोर्टला पण समस्या क्रिएट करू शकतो आणि आपल्या रूट्स जे आहे ट्रेडिंगचं त्याला पण समस्या क्रिएट करू शकतो. त्यामुळे या आपल्या ट्रेडिंगला फार समस्या होऊ शकतात आणि यामुळेच हे इराण आणि पाकिस्तानचं युद्ध भारताला इम्पॅक्ट करतं. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण या पूर्ण व्हिडिओला फार रिसर्च लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आहात म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. आपल्या चॅनलवर असेच भारी भारी व्हिडिओ येत असतात. ही तर फक्त सुरुवात आहे, पुढं खूप काही कंटेंट आणायचं आहे. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.